राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. मंडळी, दसरा सण म्हटलं का दहा दिवस नुसता गजगाट असतो बघा.
हा, आणि दसऱ्याला कडाकणी पण असतात. काय ग, तू यावर्षी कडाकणी नाही बनवत?
अव धनी, आजच म्या बनवणार आहे बघा कडाकणी.
बायको, मला एक प्रश्न पडतो की नवरात्र उत्सव देवीचा आणि देवीला नैवेद्य पण काय दाखवायचा? कडाकण्याचा.
म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला?
नाही ग, कडाकणी बघ ना, नावात कसा कडकपणा आहे.
अहो ते कडकड वाजतं म्हणून त्याचं नाव कडाकणी आहे.
असं आहे का? मला वाटलं देवी कडक असते म्हणून तिला कडाकण्याचा नैवेद्य.
या बया धनी, तुमचं आपलं काहीतरीच लॉजिक असते बघा. मंडळी, हे आमच्या धन्यांच्या नादाला लागलं का नाही तर येडं होऊन बसाय होईल. तेव्हा आपण चला पटकन कडाकणी बनवायला घेऊया. बरं का मंडळी, मी आज बनवणार आहे कुरकुरीत खुसखुशीत तोंडात घालताच विरघळतील अशी खमंग कडाकणी. कशी बनवायची मी दाखवते, चला. कुरकुरीत कडाकणी बनवण्यासाठी साहित्यामध्ये मी घेतलं इथं एक वाटी मैदा घेतलाय, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ बेसन घेतलंय, अर्धी वाटी बारीक रवा घेतलाय, त्यानंतर एक वाटी पिठी साखर घेतली आहे, चवीनुसार वेलची पावडर, चवीनुसार मीठ आणि चार चमचे साजूक तूप. अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, गरम करून घेतले मी, किमान कोमट करून तरी घ्यायचं. तर आता काय करायचं, सुर सर्वात पहिल्यांदा जो आपण रवा घेतला आहे त्याच्यामध्ये ह्याच्यातलं अर्ध दूध घालायचं आणि रवा व्यवस्थित असा हलवून झाकून ठेवायचा, म्हणजे तो दुधामध्ये चांगला भिजतो. आणि आता सर्व पिठं एकत्र करून घ्यायची. ही पिठं आहेत का नाही, मी अगोदरच चाळून घेतलेली आहेत, त्यामुळं ही तिन्ही पिठं एकत्र केली, त्याच्यामध्ये वेलची पावडर घातली, चवीनुसार मीठ घातलं. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं, सगळे पिठं एकत्र अशी मिक्स करून घ्यायची. मीठ वेलची पावडर ती पण सगळीकडे लागली पाहिजे. आणि आता मोहन घेण्यासाठी मी इथं चार चमचे तूप घेतले, साजूक तूप. आपलं तीन वाट्या पीठ झालेलं आहे, त्याच्यासाठी चार चमचे साजूक तूप घेतले. दुसरीकडे इथं मी साखर घेतली आणि जे अर्धी वाटी दूध राहिलं होतं ते या साखरेमध्ये घालून घेतलं आणि याला भिजत ठेवली अशीच. याला पण आपण असंच बाजूला ठेवूया. आता या पिठामध्ये जे आपण चार चमचे तूप घेतलं होतं ते कडकडीत करून त्याचं मोहन घालायचं आहे. आणि आता हे गरम आहे म्हणून चमच्याने हलवते, नंतर हे हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. पिठाला सगळीकडे ते तूप लागलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की रव्या मैद्याची कडाकणी बनवताना पाहिलं आहे आम्ही, पण तुम्ही बेसन का घातलं? तर बेसन घातल्यामुळे त्या कडाकण्यांना एक खमंगपणा येतो, शिवाय दूध घातल्यामुळं मिठाईसारखा स्वाद येतो. आता आपला रवासुद्धा दुधामध्ये चांगला भिजलाय, तर आता हा पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. रवा पण सगळीकडे असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, एकदम मऊसूत असा बनलाय आपला रवासुद्धा. आणि आता हे साखर आणि दूध जे आपण एकत्र करून ठेवलं होतं ते व्यवस्थित विरघळले, ते या पिठामध्ये घालून मळून घ्यायचं.
तर बरं का मंडळी, मी जे प्रमाण सांगितलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. तर हे साखर आणि दूध याच्यामध्ये मळण्यासाठी हे बरोबर संपतं, ह्याच्यामध्ये काही शिल्लक राहत नाही. त्यानंतर गोडवा जो आहे तो अगदी प्रमाणात आहे, जास्त गोड नाही, जास्त सपक नाही. तर हे साखर आणि दूध जे घातलं आहे त्याच्यामध्ये हे पीठ असं घट्टसर मळून ठेवायचं. थोडासा तुपाचा हात लावला तरी चालेल. आणि आता हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. आता दहा मिनटं झालेले आहेत. परत एकदा हे पीठ मळून घ्यायचं, थोडंसं मळून घ्यायचं आणि मग आपण ह्याच्यातले एक थोडासा एक लाटा तोडून घेणार आहे, तो परत थोडासा मळून घेणार आहे आणि त्याचे आपण छोटे छोटे असे गोळे बनवणार आहे. तर आपण जसं करंजी करण्यासाठी बनवतो तशा पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवणार आहे. असेच मी समदे गोळे बनवून घेतले ते. आणि आता आपण करंजीची पात लाटतो तशा पद्धतीनं आपण हा गोळा लाटून घेणार आहे. लाटताना एकदम पातळ लाटायचं आहे, जास्त जाड लाटायचं नाही, नाहीतर मग ते फ तेलामध्ये फुगू शकतंय. तर आपल्याला फुगलेलं करायचं नाही आहे, कडाकणी न फुगताच करायचे आहेत, म्हणजे ती कडकडीत होतात. आता हे मी पातळ असं लाटून घेतलं आहे, त्याच्यावर एक झाकण ठेवलं आणि करंजी चिरायचं जे चिरणं असतं त्याच्याने मी कापून घेतलं, म्हणजे कडेने पण त्याला छान डिझाईन दिसते. आणि ही बघा आपली कडाकणी तयार झाली. अशीच मी अजून एक कडाकणी लाटून दाखवते. आपण गोळा घेतला, जास्त पीठ पण लावायला लागत नाही, तर अगदी व्यवस्थित असं पातळ लाटून घ्यायचं. पात एवढी पातळ पाहिजे की खालची पळपटावरची डिझाईन दिसली पाहिजे, प्लेटवरची डिझाईन आपल्याला दिसली पाहिजे. आणि हे झाकण ठेवून, किंवा तुम्ही जर का चिरून घ्यायचं नसेल तर असंच झाकण पण दाबून गोल कट करून घेऊ शकता. पण आमच्याकडे का नाही चिरूनच घेतात, त्यामुळं मी चिरूनच घेतलं, कारण त्याला छान डिझाईन दिसते म्हणून. आता आपली ही दुसरीसुद्धा कडाकणी रेडी आहे. तर अशाच पद्धतीने मी समजा कडाकणी करून घेते. बघा किती पातळ आहे आणि किती छान आहे. ह्या प्लेटची डिझाईनसुद्धा त्याच्यातून दिसते. तर आता इथं मी तेल घेतलं, तेल चांगलं गरम करून घेतलं आणि मध्यम गॅसवरती आता हे कडाकणे तळून घ्यायचं आहे. जास्त गरम तेल करायचं नाही आहे, नाहीतर मग ते मऊ असतानाच लाल होईल आणि काढावं लागेल, म्हणून मध्यम गॅसवरती याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर याला जास्त तळायला तेलसुद्धा लागत नाही, असं लालसर सोनेरी कलरवरती भाजून घ्यायचं. आणि याच्यामध्ये तेल पण शिरत नाही. आपण मोहन जे घातलं आहे ते तुपाचं घातलं आहे आणि ते अगदी थोडं घातलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये तेल शिरत नाही. ते जर मोहन तुम्ही जास्त घातला तर याच्यामध्ये तेल शिरू शकतं. तर अशाच पद्धतीने मी ह्या समध्या कडाकणी तळून घेते. आलटून पालटून घ्यायच्या तळून, कारण त्या फुगायला नकोत म्हणून.
तर आता बघा, अशा पांढऱ्या असतानाच काढायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये जे गरमपणा असतो त्याच्याने थोडंसं सोनेरी रंग येतो. तर आपल्या रेडी झाल्या कडाकणी. तर आता ह्या कितपत खुसखुशीत आणि कुरकुरीत आहेत बघूया आपण. बघा किती सुंदर दिसत आहेत. रवा त्याच्यामध्ये डॉट डॉट दिसतात रव्याचे बारीक असे, त्याला फोड पण आलेत किती सुंदर. हे कडाकणी किती कुरकुरीत आणि खुसखुशीत आहेत ते तुम्हाला या आवाजावरून कळेल बघा. मी एक तुम्हाला तोडून दाखवते.
काय ग, झाली वाटतं कडाकणी बनवून? याचा स्मेल तिकडं आळीभर घुमतो बघ. मला लगेच कळलं की तुझी कडाकणी बनवून झाली असणार.
होय जी धनी, पण का नाही जागरा दिवशी देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कडाकणी खायला मिळणार नाहीत, त्यामुळं कडाकणी तुम्हाला दसऱ्या दिवशीच खायला मिळणार बघा.
ए बायको, असं कुठं असतंय का? काय राव ए.
होय जी धनी, असंच असतंय बघा. फक्त व्हॉट्सअप देवाला दाखवायचं नाही, हे देवीला दाखवायचं या, कळलं?
हो बाई, कळलं कळलं, नाही खाणार. पण तुझ्यासाठी एक टास्क आहे, तो जर पूर्ण नाही केलास तर मात्र खाणार.
या बया धनी, ते आणि काय आहे हो?
तू लोकांना उखाण्यामध्ये सांगायचं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा टास्क पूर्ण केलास तर मी नाही खाणार.
या बया धनी, अहो कोल्हापुरी आहे मी, माझ्यासाठी उखाणा काय अवघड आहे वय?
अगं पण माझं नाव घ्यायचं नाही आहे ना, फक्त सबस्क्राईब करायला सांगायचं आहे.
असं म्हणतासा, घेते की बघाच.
Okay, your time start now.
डब्यावर डबे ठेवले तीन, डब्यावर डबे ठेवले तीन आणि त्याच्यावर ठेवला मोबाईल. आणि बरं का मंडळी, खूप मेहनतीनं व्हिडिओ बनवते म्या, पटापट करा हा सबस्क्राईब.
वाह बायको, क्या बात है, तुझा उखाणा तर एक नंबर, पण आता मला कडाकणी खाता येणार नाही.
तर बरं का मंडळी, तुम्ही बी अशी कडाकणी जरूर बनवा आणि कशी झाली ती मला कमेंट करून नक्की सांगा. तसंच व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि इतरांना शेअर बी करा. तसंच आमच्या लई भारी चॅनलला सबस्क्राईब करायला बी विसरू नका बरं का. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन, तवरता राम राम.
राम राम.